आमचं जनरचं मान इकडं साईडला पुढं निघाल पण होणार.
नशिबाचा खेळ असतो.
हा ना.
हे पहा मित्रांनो, असं लोकेशन आहे आपलं आणि हे आपले शेतकरी मित्र आहेत. आणि आपला पॉईंट इथं ह्या नारळाच्या ठिकाणी निघलेला आहे आणि इथं गहू लावलेला आहे त्यांनी, ऊसामध्ये गहू लावलेला आहे. आणि त्यांचा पॉईंट जे आहे पहिला ते आपल्या समोर ते पाईप दिसतंय, या ठिकाणी पहिला पॉईंट आहे. त्याचं पाणी कमी झालेलं असल्यामुळे आपल्याला त्यांनी कॉन्टॅक्ट करून बोलवलेलं आहे आणि आपण एक पॉईंट इथं काढलेला आहे.
मस्त आहे ना, चला नाव खायचं.
त्याला एक रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आपण आज
उमापूर.
बीड जिल्हा तालुका गेवराई उमापूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं येऊन आपण एक पॉईंट देत आहोत. हे आपले शेतकरी मित्र आहेत, यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करून बोलवलेलं आहे आणि त्यामुळं आपण येऊन इथं एक पॉईंट काढत आहोत. हा पॉईंट आहे आपला. तरी पण थोडं आपले शेतकरी मित्र आपलं नाव हे थोडं सांगतील.
योगेश गोरख हावले, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड. अशोक वाघमोडे सर आपल्या इथं आलेले आहेत. त्यांनी आपल्याला पॉईंट दिलेला आहे. ते पाणी लागेल म्हणते 3 इंचीपर्यंत.
हां, आता गाडी कधी लागणार आहे?
बघू मग आता बोर ते बोर घेतलं. गाडी गुरुवारी लागेल.
हां, ठीक आहे, गुरुवारी गाडी लागेल म्हणते. गाडी लागल्याच्या नंतरचे व्हिडिओ आपण पुढचे आपल्या चॅनलला अपलोड करू आणि आपल्याला व्हिडिओ पाठवतील.
हो. हो, पाठवू पाठवू.
त्याच्यानंतरचे व्हिडिओ अपलोड करू. ठीक आहे, रामकृष्ण हरी.
नाहीच, कुठंच नाही, जन्मालाच नाही आणखी ना.